राज्यात कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या वाढत आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कोरोनावर मात करण्यासाठी तयारी पूर्ण केली असून बेड रिझर्व्ह केल्याचे जिल्हा चिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांनी सांगितले. जिल्हा रुग्णालयात कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांसाठी वॉर्ड तयार असून SBH RH ची सुविधा सगळ्यात रुग्णालयात केली आहे. ऑक्सिजन व औषध साठा मुबलक प्रमाणात उपलब्ध करून ठेवलाय. त्यामुळे आता कोरोनावर मात करण्यासाठी रुग्णालय प्रशासनाची पूर्णपणे तयारी झाली आहे. तसेच कोरोना आजार नियंत्रणात ठेवण्यासाठी नागरिकांनी प्रामुख्याने तीन गोष्टी पाळल्या पाहिजेत. यामध्ये गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरणं गरजेचं आहे, वारंवार साबणाने हात धुणे, तिसरी महत्त्वाची सुरक्षित अंतर पाळणे. या बाबी प्राधान्याने पाळल्यास आपण कोरोनावर नक्कीच मात करू शकतो, असंही त्यांनी सांगितलंय. याशिवाय एखादा रुग्ण सर्दी खोकल्याने आजारी असेल तर तो आजार अंगावर न काढता जवळच्या डॉक्टरांना दाखवून उपचार घेणे आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलंय. नमुने तपासणी करून घेण्याचे आवाहन जिल्हा चिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांनी केले. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
निश्चितच महाराष्ट्रामध्ये कोविड पॉझिटिव्ह पेशंटची संख्या वाढत आहे. त्या अनुषंगाने हिंगोली जिल्ह्यामध्ये आपण त्याच्यावर मात करण्याकरता काही तयारी केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये तसेच SDH, RH सगळ्या हॉस्पिटलमध्ये काही बेड कोरोनासाठी आपण रिझर्व केलेले आहेत. ऑक्सिजनची साठवण करून ठेवलेली आहे. तसेच त्याला लागणारे सगळे मेडिसिन्स, त्या मेडिसिन्सचं पण आपण उपलब्धता करून ठेवलेली आहे. तीन गोष्टी जर पाळल्या तर आपण कोरोना नियंत्रणात ठेवू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मास्क वापरणं. गर्दीच्या ठिकाणी जर बाहेर निघाला तर मास्क वापरणं फार गरजेचं आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वारंवार साबणाने हात धुणे आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरक्षित अंतर पाळणे. या तीन गोष्टी जर आपण प्राधान्याने पाळल्या तर आपण कोरोनावर मात करू शकतो. तसंच एखादा रुग्ण जर आजारी असेल तर त्यांनी सदरचा आजार हा अंगावर न काढता, उदाहरणार्थ जर त्या रुग्णाला थंडी, सर्दी, खोकला आदीचे लक्षणं दिसत असेल तर त्यांनी अंगावर न काढता जवळच्या डॉक्टरला दाखवून घेणं नितांत गरजेचं आहे. सदरच्या कोरोना रुग्णांचे स्वाब घेऊन त्याची तपासणी आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये सरकारी दवाखान्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की सर्दी खोकल्याचे जर रुग्ण असतील तर त्यांनी ते स्वॅबची टेस्ट आपल्याकडे विनामूल्य करून देता येते. सदरच्यांनी जिल्हा रुग्णालयामध्ये येऊन सदरची टेस्ट करून घ्यावी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.